नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण पुरी चाट बघणार आहोत. तर अत्यंत सोपी रेसिपी आहे आणि तुम्हाला देखील आवडेल. तर याच्यामध्ये आपल्याला कोणत्याही रगड्याची गरज लागणार नाही, एकदम सोपी रेसिपी आहे. तर मंडळी, तर त्यासाठी लागणारे आपण पहिल्यांदा चटण्या तयार करून घेणार आहोत आणि त्यासाठी लागणारा आपण स्पेशल असा मसाला देखील तयार करून घेणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, रेसिपी सुरू करण्या अगोदर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मंडळी, चिंचेची चटणी करण्यासाठी मी इथं सर्वप्रथम गोड चटणी करण्यासाठी चिंच घेतलेली आहे आणि इथं तुम्हाला दिसत आहे एक थोडीशी काळपट अशी चिंच झालेली आहे, एक फ्रेश अशी चिंच आहे. तर ती चिंचेला मी मीठ लावून ठेवलं होतं आणि ती बरेच दिवस मी फ्रीजमध्ये ठेवलेली होती, पण चिंच चांगली होती आणि तिला मी गरम पाण्यामध्ये ठेवल्यानंतर एक थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून काढायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून काढत असताना पहिल्यांदा चेक करायचं आहे की चिंचेमध्ये चिंचेचा बी वगैरे राहिलेला आहे का नाही. ते बी चिंचेचा बी आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. शक्यतो करून बी चिंच आपण मीठ लावून ठेवताना काढून ठेवलेला असतो, पण कदाचित एखादा राहतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि तो मी बी काढून ही सगळी चिंच व्यवस्थित ठेवलेली होती आणि मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी जे आपण चिंच भिजवताना गरम पाणी ॲड केलेलं होतं ते याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि नंतर चमच्यानं हलवून मी घेत होते, पण चमच्यानं व्यवस्थित हलवून घेताना ते पटकन होत नव्हतं, त्यामुळं पटकन म्हटलं हातानेच करून घ्यावं, झटपट पण होणार आणि व्यवस्थित चिंचेचा कोळ आपला तयार देखील होणार. तर इथे बघा, सर्व अशा मिक्सरच्या भांड्यातून फिरवून काढल्यामुळे फक्त सगळं चिंचेचा कोळ आपला खालील भांड्यात पडलेला देखील आहे आणि वर फक्त चिंचेचा चोथा राहिलेला तुम्हाला दिसत आहे. चिंचेची कोळ एकदम असा आपल्या खालील भांड्यामध्ये पडलेला आहे. तर कोळ एकदम आपला तयार करून झालेला आहे चिंचेचा. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल टाकायचं आहे. तेल जास्त टाकायचं नाही, तेल एक अगदी थोडंसं टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जो आपण चिंचेचा कोळ तयार केलेला होता तो ॲड करायचा आहे. आणि इथे मी एक 60 ग्रॅम चिंच घेतली होती, त्यासाठी मी 100 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा रेड चिली पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, होममेड सगळं वापरलेलं आहे आणि जिरे पावडर देखील होममेड आहे. आणि नंतर चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आहे. मी चिंचेला मीठ लावून ठेवलेलं होतं, त्यामुळे मी चिंचेला मीठ लावलेलं असल्यामुळे मीठ कमी प्रमाणात वापरलेलं आहे, अगदी थोडंसं टाकायचं आहे. आणि बडीशेप पावडर टाकायची आहे. तर तुमच्याकडे बडीशेप पावडर नसेल तर तुम्ही सुंठ पावडर वापरली तर तरी देखील चालू शकते, त्याचीही टेस्ट छान येते चटणीला. तर आता आपली इथे गोड चटणी करून झालेली आहे. तर आपण इथं तिखट चटणी करणार आहोत. तर तिखट चटणी करण्यासाठी मी एक 5-6 पुदिन्याची पाने घेतलेले आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे, एक हिरवी मिरची घेतलेली आहे 3-4 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं मीठ आणि एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर तुम्ही चटणी करण्यासाठी मी पहिल्यांदा थोडंसं मिक्सरमधून ते सर्व बारीक करून घेतलं. त्याच्यानंतर परत त्याच्यामध्ये आपलं जे डाळं असतं ते ॲड केलं आणि परत थोडंसं पाणी ॲड करून व्यवस्थित बारीक केलं. तर तुम्हाला पूर्णपणे आपल्याला जर हिरवी चटणी उशीरपर्यंत ठेवायची असेल तर याच्यामध्ये तुम्ही आईस क्यूब घातले तरी देखील चालेल, पण हा चटणीला आलेला कलर एकदम छान आहे आणि अशी चटणी एकदम चवीला देखील छान लागते. तुम्ही करून पहा, तुम्हाला देखील आवडेल. तर आता आपली हिरवी चटणी देखील तयार झालेली आहे. तर चाटवर आपण पुरी चाटवर टाकण्यासाठी एक मसाला तयार करणार आहोत, जो स्पेशल मसाला आहे. तर इथे मी मसाला तयार करण्यासाठी मी इथे कढईमध्ये काळी मिरी टाकलेली आहे, थोडासा ओवा टाकलेला आहे, दोन्ही एक एक चमचा टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर तुम्ही मिक्सरमध्ये देखील फिरवू शकता किंवा त्याला खलबत्त्यामध्ये बारीक असं त्याची पावडर करून घ्यायची आहे. आणि पावडर याला थंड करून घेऊन नंतर याला व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. आणि हे बारीक झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा रेड चिली पावडर, चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि जिरे पावडर टाकायची आहे, जी आपली होममेड जिरे पावडर आहे. जिरे पावडर कशी तयार करायची याचा व्हिडिओ मी याच्या आधीच अपलोड केलेला आहे. तर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन नक्की चेक करा. तर इथे आता आपला मसाला तयार झालेला आहे, जो स्पेशल मसाला आहे आणि हा मसाला आपण मिक्स करून घेऊया. तर मसाला तयार झाल्यानंतर आता आपण मसाला तयार करून देखील झालेला आहे. तर आता आपण चाटची प्लेट करूया. तर चाट करण्यासाठी मी पुऱ्या ज्या पुऱ्या असतात त्या मी अगोदरच करून घेतलेल्या आहेत आणि आता त्याच्यासाठी लागणारं जे दही होतं ते मी एक वाटी दही घेतलेलं होतं आणि त्याच्यामध्ये अर्धा वाटी साखर टाकलेली होती. दही आपणाला गोड करायचं आहे आणि ह्या पुऱ्या देखील तळून मी छान अशा अगोदरच ठेवलेल्या होत्या. तर आता ह्या पुऱ्या आपल्याला दह्यामध्ये टाकून अशा प्लेटमध्ये पसरवायच्या आहेत त्या आणि त्याच्यानंतर आपण जी गोड चटणी केलेली आहे ती याच्यावर टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी पसरवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला मसाला देखील पसरवायचा आहे. तर मंडळी, तुम्हाला याच्यावर आलू रगडा, चना रगडा करायचा असेल तर तो देखील तुम्ही करू शकता, तो देखील छान लागतो. पण ही सिम्पल डिश आहे आणि झटपट होणारी आहे. जर तुमच्याकडं चटणी नसेल तर तुम्ही मार्केटमधून देखील चटणी आणून ही रेसिपी करू शकता आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. जर तुमच्याकडे चटणी अवेलेबल असेल तर. आणि शक्यतो करून घरातली चटणी केलेली ती देखील चांगली, आपण पूर्णपणे स्वच्छतेने केलेलं असतं. तर मंडळी, हे सर्व पदार्थ मी होममेड आणि घरात केलेलेच आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.